नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त हॉटेलसारखा असा जिरा राईस आणि डाळ तडका. तर त्यासाठी इथं आपण हा कोलमचा तांदूळ घेतलेला आहे. मी हा खूप बारीक अगदी मस्त जिऱ्यासारखाच तांदूळ आहे हा घेतलेला आहे आपण. इथं एक पावशेर, इथं मी एक वाटी भरून अशी तुरीची डाळ घेतलेली आहे. आपल्याला लागणार आहे इथं तेल. इथं 2 कांदे बारीक चिरून घेतलेत आपण तडक्यासाठी, डाळ तडक्यासाठी. 2 टोमॅटो घेतलेले आहेत आपण. इथं लागणारे 2 लाल मिरच्या, आलं लसूणाची आपण इथं जाड भरड काढून घेतलेली आहे. आपल्याला लागणारे इथं जिरं, थोडीशी मोहरी, हिंग, इथं काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आपण, गरम मसाला घेतला इथं 1 चमचा भरून, हळद घेतली आपण 1 चमचा भरून, चवीनुसार मीठ घेतलं आहे आपण. थोडंसं आपल्याला 4 चमचे इथं साजूक तूप लागणार आहे आणि पाणी आणि कोथिंबीर. सगळ्यात प्रथम आपण आता ही डाळ कुकरला लावून घेऊया. डाळ मस्त धुवून छान आपण ही कुकरला लावून घेऊ. तर आपण ही 3 ते 4 वेळा मस्त ही डाळ आपण धुवून घेतली. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकते मी. साधारण आपल्याला एक अर्धा तांब्या मी ह्याच्यात पाणी टाकलेले आहे. कुकरमध्ये पाणी ठेवून झालं आहे आपलं. आणि मस्त ही फक्त नुसती डाळ आपण आता ही शिजून घेणार आहे. 3 शिट्ट्या होईपर्यंत, हिचा मस्त गाळ होईपर्यंत ही डाळ आपल्याला शिजून घ्यायची. डाळीला मस्त आपल्या 3 शिट्ट्या होऊ देऊया, तोपर्यंत आपण भाताची तयारी करू. आपण जो कोलमचा तांदूळ घेतला आहे, आपण काही लांब लांब असा बासमती तांदूळ घेतलेला नाही आहे, हा कोलमचा तांदूळ घेतला आहे मी. ह्याचाच भात मला जास्त आवडतो. हा मस्त असा भातासारखा भात आपण इथं करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. एकदम मोकळा आणि फडफडीत हा भात होतो. हे बघा, मस्त भात झाला आहे आपला. खायला हा डाळीबरोबर खूप सुंदर लागतो भात. अगदी थोडा घातला तरी भरपूर भात होतो. ह्या कोलमचा पुरवठा असतो ह्याला खूप. तर अशा पद्धतीने आपण हा तांदूळ मस्त शिजून घेतला आहे. बघू शकताय तुम्ही, खूप मोकळा भात झालेला आहे हा कोलमचा. आपण कढई तापायला ठेवली. सगळ्यात आधी आपण इथं जिरा राईस बनवून घेतोय. त्यात टाकूया आपण तेल. आता तेल आपलं तापत आले, त्यात भरपूर असे आपल्याला जिरे लागणार आहेत. जिरा राईस म्हणल्यावर जिरे जास्त लागतात आपल्याला. आता जिरे छान आपले तडतडलेत, बघू शकता तुम्ही. आता त्यात आपण हा भात टाकतोय.
चार माणसांना पुरेल असा हा आपण जिरा राईस आता इथं बनवते मी. ठेवते. त्यात टाकते मी कोथिंबीर भरपूर अशी. मस्त आपला आता हा जिरा राईस तयार झालेला आहे. बघू शकता खूप छान दिसतोय. कोथिंबीर टाकल्यामुळे खूप सुंदर दिसतो भात. आणि थोडंसं अजून भाताला आपण वरतून मीठ टाकूया. आणि अगदी एक 2 चमचे मी ह्याच्यावर साजूक तूप टाकलेले. मस्त आपला जिरा राईस आता तयार झाला आहे. आता ह्याला आपण झाकण ठेवून जरा असा छान वाफेवर जरा एक 5 मिनटं ठेवूया. त्याला आपण झाकण टाकूया, गॅस बंद करूया, कारण आपल्या भाताला वाफ आलेली आहे, त्या वाफेवर व्यवस्थित त्याला सेट होऊन देऊ द्या. आता आपला कुकर आता झालेला आहे, 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. मस्त डाळ पण शिजून झाली आहे आपली. छान आपली मस्त डाळ शिजून झाली. आपण पॅन तापायला ठेवला इथं. पॅनमध्ये आपण साधारण 2 पळ्या इथे मी तेल टाकते. तेलाच्या छोट्या पळ्या भरून 2 टाकलेल्या आहेत मी इथं. यात टाकूया आपण ह्या 2 लाल मिरच्या. बारीक कट केलेला लसूण टाकते. जिरे, अगदी थोडीशी मोहरी टाकूया आपण ह्याच्यामध्ये. चिमूटभर हिंग टाकते. आता आपला लसूण चांगला चांगला परतून झाला की आपण ह्यात टाकूया बारीक चिरलेला आपला कांदा. आता कांदा छान आपण लाल होईपर्यंत परतून घेऊया.
कांद्याचा थोडा कलर बदलला का आपण ह्यात ठेचलेलं आलं आहे हे टाकते मी थोडंसं. आता कांदा छान परतत आला आहे आपला, आपण टाकूया हा एक टोमॅटो जो आपण चिरून घेतलाय बारीक तो. टोमॅटो चांगला कांद्यामध्ये मग मस्त मऊ होईपर्यंत ह्याला छान आपण परतून घेऊया. आता कांदा टोमॅटो आपला छान मऊ झालाय, मस्त परतून पण निघालाय, बघू शकता तुम्ही. आता ह्यात टाकूया आपण मसाले. इथं मी टाकते एक चमचा छोटासा हळद, थोडंसं लाल मिरची पावडर विसरले होते, आपल्याला एक छोटासा चमचा इथं धना पावडर लागणार आहे, ती टाकते. आणि आता सगळ्या मसाले परतून झाल्यावर आपण थोडा वरतून हा गरम मसाला टाकतोय. मस्त आपला डाळीची आता ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता ह्यात टाकते आपण जी डाळ शिजवली ती टाकूया. आता इथं मी डाळीच्याच पातेल्यामध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे, कारण डाळ आपली खूप घट्ट झालेली आहे. आपल्याला लागणार आहे थोडंसं पाणी, कारण डाळ आपल्याला जास्त घट्ट पण नाही पाहिजे आणि जास्त पातळ पण नाही पाहिजे. तर त्याप्रमाणे आपल्याला ही डाळ तडका बनवायचा आहे. मस्त वास सुटला आहे बघा छान. अजून थोडं पाणी लागते, ते टाकूया आपण. थोडंसं मीठ चवीनुसार. आता आपली डाळ पूर्ण झालेली आहे. आता ह्याला आपण जो मेन तडका असतो तो बनवून घेऊया. या तडक्याचं भांडं यात टाकते मी तूप. आपण ह्याला वरतून तुपाचा तडका देणार आहे, म्हणजे डाळ खूप सुंदर होती. तर तूप आपलं गरम होत आले, यात टाकू थोडंसं जिरं, आलं लसूण आहे थोडासा टाकते मी ह्याच्यामध्ये.
आलं लसूण छान असं लाल झाले. आता ह्यात टाकूया आपण इथं लाल मिरची पावडर आणि अगदी थोडीशी हळद. छान असा हा तुपाचा तडका देऊया. पाणी घेऊया जरा. आता मस्त आपण ह्याला तुपाचा तडका दिलाय. डाळीला पण छान कलर आलाय बघा, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण डाळ बनवली. अजून थोडं ह्यात पाणी ॲड करावं लागणार आहे, ते करते मी अगदी थोडंसं. मस्त आपली डाळ तयार झाली. खूप छान वास सुटलाय डाळीचा. आता आपल्याला लागणार ह्याच्यावर कोथिंबीर. छान अशी ताजी कोथिंबीर टाकून घेते. मस्त आपली हॉटेलसारखी डाळ तयार झाली, बघू शकता तुम्ही. आता हिला झाकण न टाकता फक्त आपण 5 मिनटं अशीच उकळू देऊया. गॅस बारीक करूया पूर्ण. आता गॅस बंद करते. आपली डाळ तयार झाली. मस्त आपला हा जिरा राईस तयार झाला आहे, बघू शकता. मस्त कलर आला आहे, छान दिसतो एकदम, अगदी हॉटेलसारखाच भात केलेला आहे. इकडे डाळ झालेली आहे तयार. आता आपण हे छान वाढायला ह्याच्यात कढईला आपण इथं मस्त डाळ वाढायला घेऊया. बघू शकता मस्त आपली डाळ तडका आणि जिरा राईस तयार आहे. ह्याच्या वाटल्यास अजून थोडीशी कोथिंबीर टाकूया. अगदी हॉटेलसारखा आपण जिरा राईस आणि डाळ तडका तयार केलेला आहे आज घरच्या घरी मस्त. अगदी दोन्ही भात आणि डाळ एकदम कलरफुल झालेले आहे. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.